नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड Pune. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये त्याचबरोबर गाड्यांची आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तर कांद्यांचे दर आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर आज कांद्याला जास्तीत जास्त उच्चांकी दर आज आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला मोठी ते तेजी पाहायला मिळालेली आहे. तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्याला काय दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कांद्यासाठी दरामध्ये काय बदल झालेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड Pune येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकतो. तर साधारणतः हा फुटेचा कांदा आपल्याला पाहायला मिळतो. तर आज फुटेच्या कांद्यासाठी साधारणतः कमीत कमी वीस रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः आपल्याला जे आहे ते पस्तीस रुपये किलोपर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. गाड्यांची आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये आज आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी आज कांद्यासाठी पाहायला मिळालेली आहे. कांद्याची क्वालिटी पाहू शकताय, साल गेलेला कांदा आहे. त्याचबरोबर नाचण्याच्या तयारीमध्ये असलेल्या कांद्यासाठी आज आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलोपासून तयार दर आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर खराब कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी ते लहान चिंगळी कांद्यासाठी साधारणतः आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलोपासून आपल्याला आज दर पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याच्या दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती तेजी आज कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन कांदा बाजारामध्ये आपल्याला आलेला पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. तर नवीन कांद्याची आवक ही आपल्याला मार्केटमध्ये आलेली पाहायला मिळते. तर लहान कांदा आपल्याला नवीन कांद्यासाठी आलेला पाहायला मिळते. तर तेजी असल्यामुळे कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आज वाढलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः आपल्याला आज तीन रुपयांचा उच्चांकित दर आपल्याला जास्तीत जास्त वाढलेला पाहायला मिळते. गाड्यांची आवक ही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज आपल्याला कांद्यांसाठी तेजी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः बत्तीस ते पस्तीस रुपये एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान कांद्यासाठी आपल्याला मीडियम गोल्टी कांद्यासाठी साधारणतः आपल्याला कमीत कमी पंचवीस रुपये ते तीस रुपयापर्यंत आपल्याला गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीचा मीडियम कांदा पाहायला मिळते. साधारणतः पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला जास्तीत जास्त अशा कांद्याला बत्तीस रुपयापर्यंत या आज दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर मीडियम साईजच्या कांद्याला मागणी भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात.
पूर्णपणे हलक्यातल्या हलक्या कांद्यासाठी आपल्याला वीस रुपये किलोपर्यंत आपल्याला दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला कांद्याच्या दरामध्ये तेजी पाहायला मिळते. तर कांद्याचे ब- दि- भाव जे आहेत ते आपल्याला दोन ते तीन दिवसापासून थोडाफार चढ उतार पाहायला मिळालेला होता, परंतु आज तीन रुपयाची तेजी म्हणजे साधारणतः चार दिवसामध्ये आपल्याला पाच रुपयाचा दर जे आहे ते उच्चांकी दर आपल्याला पाच दिवसामध्ये कांद्यासाठी दहा झालेला पाहायला मिळते. तर कांद्याचे दर वाढ वाढण्याची शक्यता आपल्याला आजच्या मार्केटनुसार आपल्याला पाहायला मिळते. आवकही झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड Pune येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.